हायर या प्रायव्हेट कंपनीला प्रकल्प education, Ignite academy, universal foundation academy अशा बोगस संस्थांना त्यांनी सिलेक्ट केलेले आहे. केवळ आणि केवळ मर्जीतील कोचिंग संस्थांना प्रशिक्षणाचे काम हे सुनील वारे करत आहेत आणि त्याच्यातून काम देऊन टक्केवारीच्या माध्यमातून ते मलिदा घेण्याचे काम करत आहेत. या दोन्ही माध्यमातून सुनील वारे, डी जी बार्टी बार्टी इंदिरा आवास निबंधक बार्टी यांनी केलेल्या या दोन्ही घटनात्मक पुराव्याचे तथा कागदपत्रे आपणासमोर सादर केलेले आहेत. तरी आपण त्यांना तात्काळ कार्यमुक्त करून या दोषी अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची करून निलंबनाची मागणी आम्ही करत आहोत व कारवाई काय करणार, त्यांच्या जागी कार्यक्षम अधिकारी यांची मागणी आम्ही केलेली आहे व अधिकाऱ्यांची नियुक्ती त्वरित करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांना पण केलेली आहे. तसेच अरुण अण्णा लाड यांचे दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी लाखो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसानाची जबाबदारी असलेले बार्टीचे सुनील डी जी सुनील वारे आणि निबंधक इंदिरा आवासे यांच्या भ्रष्ट आणि कार्यक्षमतेमुळे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या सामाजिक परीक्षा व जी टी घेण्यास उशीर झाला होता. सामाजिक परीक्षा सी ई टी घेण्याचे काम या कंपनीला देण्याचा निर्णय वारे यांनी आणि इंदिरा आसवर यांनी घेतलेला होता. या कारणामुळे निलंब निलंबन झाला असल्याचे पुराव्यावरून स्पष्ट होत आहे. आपण याबाबत प्राधान्य सचिव यांना चौकशीचे आदेश दिले होते, परंतु वरिष्ठ वरील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी सचिव आणि मंत्रालयातील इतर अधिकाऱ्यांनी हाताशी धरून हे पत्र त्यांनी बार्टीला अहवाल सादर केलेला आहे व वास्तविक पाहता बार्टी यांचे वरिष्ठ अधिकारी यांच्या यांचीच तक्रार असून हे अहवाल निपक्षपाती करण्याची त्रस्त चौकशी समिती गठीत करणे अपेक्षित असताना त्यांनी बार्टीकडून अहवाल मागवला आहे. त्यामुळे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांनी वारे आणि इंदिरा आसवर आसवर यांना पाठीशी घालून आपली व विद्यार्थ्यांची विद्यार्थी वर्ग वर्गाची फसवणूक करण्याची करत असल्याची बाब समोर येत आहे.
सदर निविदा ही एकोणीसावा मुद्द्यामध्ये दिलेले आहे. या दोन्ही मुद्द्यावरून जे टी आणि नेट चे प्रशिक्षण देणारे कोचिंग संस्थांनी मागील सलग पाच वर्षापासून प्रशिक्षण दिले होते. तसेच आत्ता बॅच चालू असलेला नियम असताना Prakalp education, Ignite academy, unique academy, universal foundation, special academy ह्या बोगस संस्थांना प्रशिक्षण देण्यासाठी पत्र दिलेले आहे. मुख्यमंत्री यांनी चौकशी समिती गठीत करून दोषींवर कडक कारवाई करून त्यांना कार्यमुक्त करून त्यांच्या जागी कार्यक्षम अधिकारी यांची नियुक्ती करावी ही मागणी समस्त पालकवर्गाकडून आणि आमच्या संघटनेकडून, रयत क्रांती संघटनेकडून वारंवार होत आहे. याची माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केला होता. सदर प्रकरणाची चौकशी माजी न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात यावी व भ्रष्ट अधिकारी यांना त्वरित निलंबित करावे. तसेच बोगस संस्था दाखवून मलिदा लाटणाऱ्या संचालकावर गुन्हे दाखल करून या कोचिंग संस्था ब्लॅकलिस्ट करण्यात याव्या. याचे कोर्टात सुद्धा पुरावे आहेत. हे आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर सामाजिक न्यायमंत्री संजय साहेब शिरसाट यांना सुद्धा हे पत्र आधी दिलेलं होतं. याचे पुरावे आम्ही याच्याबरोबर सादर केलेले आहे. हे मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलेलं आहे आणि याचा पूर्ण बंच अरुणांना लाड यांनी सुद्धा दिलेला होता. हे बघा, ह्याचे सर्व पेपर, ह्याचे सर्व पेपर आम्ही त्याला पुराव्यासहित जोडून दिलेले आहेत. हे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी या संस्थेने अनेक वेळा घोटाळे केलेले आहेत आणि अशा संस्था ह्या ब्लॅकलिस्ट असताना सुद्धा यांना का काम दिलं, तर अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि वेळोवेळी यांचे वृत्तपत्रात सुद्धा आलेलं आहे. आणि याच्या पूर्ण बंच नागपूर, लातूर, पुणे, अमरावती, संभाजी छत्रपती संभाजीनगर अशा संस्थांमध्ये यांचं काम चालतंय आणि हे पूर्ण विद्यार्थ्यांचं वाटोळं करण्यासाठी ह्या कंपन्या बसलेल्या आहेत. कंपनीला याबद्दल कोर्टाने सुद्धा ब्लॅकलिस्ट केलेलं आहे. याचे पुरावे आहेत.
तरी पण त्यांना दिलं नाही.
सरकार फायदा आहे
मग यांना का काम दिलं आणि यांची चौकशी होऊन याच्यात जे जे संचालक आणि अधिकारी आहेत यांच्यावर कायदेशीर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही मागणी आमची आहे.
त्यांचे पाच आहे.
आणि याच्या पूर्ण प्रेस नोट आम्ही तुम्हाला देत आहोत. याचे पुरावे आहेत, कोर्टाचे काही पेपर आहेत, अनेक वेळोवेळी याचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे. हा विषय अधिवेशनात झाला होता. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता, किती मुलांचं नुकसान होतंय. तर याच्या प्रत्येक शासन हे डोळे झाक करून हा फक्त पैशासाठी चाललेला कारभार आहे. सुनील वारे हा याच्यात दोषी आहे आणि दोषी असताना याच्यावर का कारवाई होत नाही, ब्लॅकलिस्ट कंपनीला का काम दिलं जातंय, हा आमचा सवाल आहे.
नुकसान होतं म्हटलं, काय नुकसान काय होतं विद्यार्थ्यांचं? काय नुकसान झालंय?
ह्या परीक्षा याच्या आधी शासनाने दोन हजार चोवीसला घेण्याचे निर्देश काढले होते, तर ते आत्ता यांनी पंचवीस सव्वीसच्या परीक्षा अठरा जुलै ह्या रोजी स्पर्धा परीक्षा घेण्याची तयारी, लाखो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान जबाबदार असलेले बार्टीचे सुनील डीजे वारे आणि निबंधक इंदिरा आवास यांच्या भ्रष्ट आणि कार्यक्षमतेमुळे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस परीक्षा हे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे.
विचार काय खरं विचार काय खरं विचारतच काय नाही. ऐक बाबा.
हे नुकसान शासनाचं होत नाही, शासनाचे येणारे पैसे हे ह्या कंपन्यांना मिळतात, पण ह्याला जबाबदार कोण? मग विद्यार्थ्यांनी घरून जे पैसे पाठवतात लोक आपल्या पाल्यासाठी, त्याला जाऊन त्या विद्यार्थ्याचं वार्षिक नुकसान होतं, याला जबाबदार हे अधिकारी आहेत.
म्हणजे अ, परीक्षा पुढे ढकलली जातात म्हणून त्यांचं नुकसान होतंय का?
हो,
अच्छा, आता हे मागची परीक्षा पुढे ढकलली, त्याला क- किती पुढे ढकलली ती?
ती मागच्या वेळेसच होणं अपेक्षित होतं, तर ही पुढे ढकलून सुद्धा आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या ज्या कंपन्या आहेत ब्लॅकलिस्ट, यांना काम देऊ नका.
हां.
यांना माहीत नाही काय, यांना का माहीत नाही त्याची कारणं सांगतो मी तुम्हाला, की ज्या कंपनीला हे माहीतच नाही त्या कंपनीला तुम्ही काम देताय.
काय माहिती नाही, काय माहिती नाही, काय काम देताय हे सांगा ना व्यवस्थित.
आता हा? जेट आणि नेटच्या हे जे बोगस टेंडर देतात त्याचं उदाहरणार्थ जर एखादा
हां.